D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
राणी दुर्गावती मडावी जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम यवतमाळात उत्साहात संपन्न. भारताच्या गौरवशाली गोंडवाना साम्राज्याच्या शूर सम्राज्ञी वीरांगना राणी दुर्गावती मडावी यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक पाच ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी राणी दुर्गावती मडावी चौक, आर्णी रोड, यवतमाळ येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन शहर काँग्रेस कमिटी, नॅशनल आदिवासी युथ असोसिएशन, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तसेच शेतकरी चळवळ यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते वीरांगना राणी दुर्गावती मडावी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी राणी दुर्गावती यांच्या शौर्यगाथेचे स्मरण करून त्यांचे राष्ट्रप्रेम, आत्मत्याग आणि नेतृत्व गुण यांचा गौरवपूर्वक उल्लेख केला आहे. याप्रसंगी नॅशनल आदिवासी युथ असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक निनाद सुपर सुरपाम, अरविंद मडावी, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष विजय बुंदेला, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या तालुकाध्यक्षा विद्या परचाके, उपाध्यक्षा मंगला सोया, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा पुसनाके, राजू चांदेकर, रमेश भीसणकर, विजय मोघे, ज्योती कुडमेथे, जयश्री मडावी, वर्षा मोकासे, अनिता पेंदाम तसेच शेतकरी चळवळीचे प्राध्यापक पंढरी पाठे, कॉम्रेड सचिन मनवर, भानुदास मडावी, प्रमोद उईके, भारत गेडा, वाल्मिक शेडमाके, प्राध्यापक वसंतराव कन्नाके यांसह शेतकरी चळवळीचे कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नॅशनल आदिवासी युथ असोसिएशनचे पदाधिकारी स्वप्नील मसराम यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैशाली केराम यांनी केले. या कार्यक्रमातून उपस्थितांनी वीरांगना राणी दुर्गावती यांच्या अदम्य शौर्याला अभिवादन करत त्यांच्या आदर्शातून समाजास समाजात ऐक्य, संघर्षशीलता आणि स्वाभिमानाची प्रेरणा घेण्याचा संकल्प केला. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.